विकास आनंद बहुउद्देशीय संस्था, वाडी खुर्द, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा द्वारा संचालित रागदर्शन म्युझिक अकॅडमी. सर्व संगीताचे विषय एकाच छताखाली. वैशिष्ट्ये: शास्त्रीय आणि सुगम संगीत परीक्षेची तयारी, शास्त्रीय गायन आणि बॉलिवूड सॉन्गची तयारी, संगीत परीक्षेची वाद्ययंत्रासह सराव, स्टेज परफॉर्मन्सची संधी, गृहिणीसाठी विशेष बॅच, संगीत स्पर्धेचे आयोजन, सर्व वयोगटासाठी प्रवेश. शुभारंभ 1 जानेवारी 2024 पासून आपल्या सेवेत. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. संचालक विशाल विकास पाणाईत. मोबाईल नंबर 9975134091. संचालक प्रमोद मनोहर घोडे, 8888118878. पत्ता: सिनेमा रोड, जुनी भाजी मार्केट जवळ, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.